नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं TV6 Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, महानगरपालिकेची आणखीन एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही जी जाहिरात निघालेली आहे ती मुंबई महानगरपालिकेतून जाहिरात निघालेली आहे. तर मित्रांनो, आपण सगळ्यात पहिले ही हेडलाईन बघू शकता की बृहन्मुंबई महानगरपालिकेमधून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. दिनांक 3/7/2024 नंतर ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर सर्वात पहिले त्यांचा विषय काय आहे ते बघूया. तर सार्वजनिक आरोग्य खात्याच्या असंसर्गजन्य कक्ष विभागाकरिता कंत्राटी कार्यक्रम समन्वय आणि कंत्राटी आहारतज्ञ या पदांकरिता जाहिरात निघालेली आहे. म्हणजे मित्रांनो, ही भरती जी होणार आहे ती कॉन्ट्रॅक्ट बेसवर होणार आहे. तर यामध्ये दोन पदे भरली जाणार आहे. तर सार्वजनिक आरोग्य विभागाच्या असंसर्गजन्य रोग कक्षांतर्गत कार्यक्रम समन्वय आणि आहारतज्ञ या पदांकरिता 179 दिवसांकरिता निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याकरिता अति महानगरपालिका आयुक्त यांचे अनुक्रमे. म्हणजे मित्रांनो, ही जी दोन पदे निघणार आहे, ही जी पदे आहे ही 179 दिवसांसाठी निघालेली आहे, म्हणजे ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरती निघालेली आहे. तर जे आपलं पहिलं पद आहे तर त्याची सर्व माहिती बघूया. तर जे पहिलं पद आहे आपलं कार्यक्रम समन्वयाचं, यासाठी जी कामाची वेळ आणि मानधन आहे सोमवार ते शनिवार सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपल्याला कामाची वेळ आहे आणि याचं जे मानधन आहे ते 40,000 रुपये दर महिन्याला मिळणार आहे. आता याची शैक्षणिक पात्रता काय आहे ते बघूया. तर उमेदवार MBBS किंवा अन्य वैद्यकीय म्हणजे जसे की BMS, BHMS किंवा BDS या शाखेतून महाराष्ट्र वैद्यकीय परिषद किंवा राष्ट्रीय वैद्यकीय परिषद मान्यताप्राप्त पदवीधर असावा. म्हणजे मित्रांनो, आपण MBBS किंवा BMS किंवा BDS किंवा BHMS या शाखेतून आपण पदवीधर असणे गरजेचे आहे. त्यानंतर सार्वजनिक आरोग्य किंवा आरोग्य प्रशासन डिप्लोमा किंवा मास्टर इन पब्लिक हेल्थ या विषयातील पदव्युत्तर उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, आपण जर डिप्लोमा किंवा मास्टर इन पब्लिक हेल्थ यामधून जर होईल असाल तर यासाठी तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर काम करण्याचा किमान आपल्याला 1 वर्षाचा अनुभव असणे गरजेचे आहे. त्यानंतर MSCIT किंवा शासनाने विहित केलेल्या संगणकाविषयी अभ्यासक्रमाचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. आता बघूया जे आपलं दुसरं पद आहे आहार तज्ज्ञाचं, यासाठी कामाची वेळ आहे सोमवार ते शनिवार 12 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आणि यासाठी जे मानधन दिले जाणार आहे एका रुग्णामागे आपल्याला 600 रुपये देण्यात येणार आहे भेट म्हणून. त्यानंतर याची जी शैक्षणिक पात्रता आहे, उमेदवारास मान्यप्राप्त विद्यापीठातील आहारतज्ञ शाखेतील BSc पदवीधर असणे गरजेचे आहे. त्यानंतर UGC मान्यप्राप्त विद्यापीठातील न्यूट्रिशन अँड डायनेटिक्स शाखेतून पदवीधर असणे गरजेचे आहे. त्यानंतर डिप्लोमा MSc किंवा मास्टर असणे गरजेचे आहे. यानंतर उमेदवाराचे दिनांक 31/7/2024 रोजी वय 40 वर्षापेक्षा अधिक असू नये, म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वयाची अट किंवा 62 वर्षपर्यंत असेल. त्यानंतर आता या पदासाठी कोणकोणते कागदपत्रे लागणार आहे ते आपण बघूया. तर अर्जाचा नमुना असणे गरजेचे आहे. त्यानंतर SSC गुणपत्रक व प्रमाणपत्र, यानंतर आपलं 12वीचे जे गुणपत्रक आणि प्रमाणपत्र ते लागणार आहे. त्यानंतर पदवी गुणपत्र व प्रमाणपत्र, पदव्युत्तर गुणपत्र व प्रमाणपत्र, त्यानंतर अतिरिक्त डिग्री किंवा डिप्लोमा प्रमाणपत्र असेल तर ते तुम्ही त्यांना देऊ शकता. त्यानंतर MSITचे प्रमाणपत्र, संगणकाचं प्रमाणपत्र आणि त्यानंतर अनुभवाचं प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे. आता उपरोक्त अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी दिनांक 30/7/2024 ते 11/8/2024 पर्यंत संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ईमेल ID या ईमेल IDवर अर्ज करायचा आहे. म्हणजे मित्रांनो, आपण 30/7/2024 ते 11/8/2024 म्हणजे 11 ऑगस्टपर्यंत आपल्याला ही वेळ दिलेली आहे संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. तर या कालावधीमध्ये मित्रांनो आपल्याला ऑनलाईन अर्ज न भरता त्यांच्या या ईमेल IDवरच अर्ज पाठवायचा आहे आणि स्कॅन करून एका झिप फाईलमध्ये जतन करून PDF file स्वरूपात पाठवायचं आहे. म्हणजे मित्रांनो, तुमचे ते डॉक्युमेंट आहे ते झिप करून PDF फाईलसाठी PDF फाईलमध्ये यांना ते पाठवायचे आहे. दिनांक 11/8/2024 रोजी संध्याकाळी 5 नंतरचे अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत याची कृपया नोंद घ्यावी. म्हणजे मित्रांनो, तुम्ही जर संध्याकाळच्या 5 वाजेनंतर जर त्यांना अर्ज पाठवले तर ते विचारात घेणार नाही, तुमचा अर्ज डायरेक्ट बाद करण्यात येईल. त्यानंतर उमेदवारांनी सादर केलेल्या कागदपत्रांची छाननी करून पात्र कंत्राटी उमेदवारांना दूरध्वनीद्वारे तसेच ईमेलद्वारे कळविण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, तुम्ही त्यानंतर कागद तुम्ही सबमिट केले, त्यानंतर तुमच्या कागद तपासले जाईल. त्यानंतर तुम्ही जर त्यामध्ये पात्र झाले तर त्यानंतर तुम्हाला ते ईमेलद्वारे किंवा तुम्हाला डायरेक्ट फोन लावते आणि मुलाखतीला तुम्हाला बोलवण्यात येईल. यानंतर मित्रांनो, आता बघूया त्यांची अट आणि ते काय आहे. तर जी पहिली अट आहे त्यांची कंत्राटी तत्वावर नियुक्त होणाऱ्या पदाकरिता विहित केलेल्या अर्हता धारक करणारे असणे. त्यानंतर दुसरं जी त्यांची अट आहे, कंत्राटी तत्वावर नियुक्त होणाऱ्या पदाकरिता संगणकाचे ज्ञान आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला संगणकाचे ज्ञान आवश्यक आहे, तुम्हाला कॅम्प्युटर चालवता येणे गरजेचे आहे. त्यानंतर उमेदवारांनी एकदा अर्ज केल्यानंतर विहित वेळ समाप्त झाल्यानंतर कोणतीही कागदपत्रे नंतर आणून दिल्यास ते कागदपत्रे ग्राह्य धरले जाणार नाही व त्याचा अर्ज अपूर्ण समजून अपात्र ठरवण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, तुम्ही जर एकदा कागद सबमिट केले आणि त्यानंतर जर तुमचं जर एखादा कागद जर इनकम्प्लीट असेल तर ते अर्ज डायरेक्ट बाद करण्यात येईल. त्यानंतर कंत्राटी चौथी अट आहे, कंत्राटी तत्वावर नियुक्त होणाऱ्या पदाकरिता मराठी वाचता, लिहिता, बोलता येणे आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला मराठी वाचता पण आली पाहिजे, लिहिता पण आली आणि बोलता पण आलीच पाहिजे. त्यानंतर कंत्राटी तत्वावर नियुक्त होणाऱ्या उमेदवारांना महानगरपालिकेच्या नियमित सेवेसाठी हक्क सांगता येणार नाही. मित्रांनो, तुमचे जर एकदा कॉन्ट्रॅक्ट बेसवर तुमचं 179 दिवसाचा कालावधी समाप्त झाला तर त्यानंतर तुमचा त्या पदावर कोणताही हक्क राहणार नाही. कंत्राटी पद्धतीवरील वयाची अट 35 वर्षापर्यंत राहील. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वयाची अट 62 वर्षापर्यंत असेल. कराराच्या कालावधीत कंत्राटी कर्मचाऱ्यांना हमीपत्र सादर करावे लागणार आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही जर एकदा तिथे जॉईंट झाले त्यानंतर तुम्हाला कराराचा कालावधी आणि हमीपत्र देणे गरजेचे आहे. त्यानंतर कंत्राटी कर्मचाऱ्यांना जाहिरातमध्ये नमूद केल्याप्रमाणे प्रति महिना निश्चित मानधन देण्यात येईल. त्यांना अन्य कोणत्याही प्रकारचे भत्ते दिले जाणार नाही. मित्रांनो, तुम्ही जर म्हणसाल आम्हाला सरकारी कर्मचाऱ्यांसारखे भत्ते द्या तर तेही ते देऊ शकणार नाही. तुम्ही कंत्राटी पदावर तुम्हाला महिन्याला महिना पगार दिले जाणार आहे. त्यानंतर कराराच्या कालावधीत 6 महिन्यांकरिता फक्त 7 दिवस किरकोळ रजा देण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला 7 दिवस रजा देण्यात येणार आहे. तसेच सदर पदे 6 महिन्यांच्या कालावधीसाठीच असून सदर पद कालावधी संपल्यानंतर संपुष्टात येईल. म्हणजे मित्रांनो, तुम्ही जर एकदा तुमचे 6 महिने संपले त्यानंतर तुमचा त्या पदावर कोणताही हक्क राहणार नाही, ते नंतर दुसरे घेऊ शकता. त्यानंतर नेमणुकीच्या विविध कालावधीत विविध काम पूर्ण करण्याची जबाबदारी नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांची राहील. तुम्हाला जे काम दिलेले आहे ते नीट करण्याची जबाबदारी तुमची राहील. त्यानंतर कराराच्या कालावधीत संबंधित कर्मचाऱ्यांना कोणतीही प्रशासकीय अथवा आर्थिक संबंधात अधिकार प्रदान करण्यात येणार नाही. मित्रांनो, तुम्हाला कोणतीही अधिकार देण्यात येणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे सरकारी कर्मचाऱ्यांसारखे. त्यानंतर कराराच्या कालावधीमध्ये सदर कर्मचाऱ्यांना मुंबई महानगरपालिका सेवा नियमावलीमधील नियम लागू राहणार नाही. ही नेमणूक निव्वळ कंत्राटी पद्धतीवर आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही जर मुंबई महानगरपालिकेमध्ये सेवा देत असाल तर त्यांचे नियम तुमच्यावर लागू राहणार नाही. तुम्ही फक्त कंत्राटी पद्धतीत काम करायचं आहे. त्यानंतर कंत्राट पद्धतीचे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे काम कराराच्या कालावधीमध्ये जर असमाधानकारक असेल तर अशा कर्मचाऱ्यांना कंत्राट पद्धतीवरील नियुक्ती कोणतीही पूर्वसूचना न देता संपुष्टात आणण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, तुमचे जर त्यांना काम पटले नाही किंवा तुम्ही जर त्यांचं काम जर केलं नाही तर तुम्हाला ते तुमच्या कालावधीच्या आधी काढू शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, अशी ही जाहिरात आहे. तर आपण अर्ज भरणार आहात की नाही ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.